तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सोलरविषयी वारंवार काही ना काही प्रश्न पडत असतात आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपल्याला विचारता, त्यानुसार तुमचं सोल्युशन देखील आपण कमेंट बॉक्समध्येच देण्याचा प्रयत्न करतो. परंतु काही महत्त्वाच्या कमेंट मला वाटल्या, त्या आपण कमेंट घेतलेल्या आहेत, तर त्याचे आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुमच्या देखील कामाला येईल जर तुम्ही सोलरचा फॉर्म भरत असाल किंवा तुम्ही भरला असेल तर. तर त्यातील पहिली कमेंट आहे, नाईटला मोटर चालायला काही उपाय आहे का? तर तुमचं जर दिवसभर सिंचन करून भागत नसेल किंवा तुमचं जर पूर्णपणे क्षेत्र हे पाण्याखाली येत नसेल तर नाईटला जर तुम्हाला यूज करायचं असेल तर त्याविषयी आपण लॉंग व्हिडिओ पूर्णपणे बनवलेला आहे. तुम्ही या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा चॅनलवर जाऊन बघा, पूर्णपणे आपण लॉंग व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व सविस्तर माहिती दिलेली आहे की जर तुम्हाला नाईटला जर चालवायचं असेल सोलर तर काय उपाय करता येईल, हे आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर दुसरा प्रश्न असा आहे की 4/10/2023ला अप्लाय केला आहे तो तसाच आहे. तर तुम्हाला जर मेसेज आलेला नसेल, भरपूर ठिकाणी काय व्हायला लागले मेसेज आलेला नाही तर, परंतु त्या ठिकाणी तुमचं सोलर हे आलेलं आहे, काही तुम्ही वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता, तिथं तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं किंवा तुम्हाला पेमेंट करायचं ऑप्शन देखील त्या ठिकाणी आले आहेत, परंतु मेसेज हे आलेले नाहीत, कारण काही जणांचे मोबाईल वगैरे नंबर चुकलेले, त्यामुळे देखील असा प्रॉब्लेम येऊ शकतो. पुढील कमेंट आहे, मी 1 महिना झालं पेमेंट केलं आणि वेंडर सिलेक्शन <clears throat> कधी येईल? तर 1 महिना जर झाला असेल पेमेंट करून तर तुम्हाला वेंडर सिलेक्शन आलेलं नसेल तर तुम्ही एकदा महावितरणला जाऊन भेट द्या. तुमच्या एरियातील कोटा किती शिल्लक आहे काय नाही त्यानुसार तुम्हाला कळेल आणि तुम्ही त्यानुसार तिथं सिलेक्ट वगैरे करू शकता. जर तुमचा कोटा संपलेला असेल तुमच्या एरियातला तर त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनला थोडा टाईम येऊ शकतो. तर 1 एकर आहे बरोबर किती HP होईल, म्हणजे जर तुमच्याकडे 1 एकर जर शेती असेल तर तुम्हाला किती HPचं सोलर येईल असं त्यांचं म्हणण्याचा बहुतेक उद्देश असावा. तर 1 एकर म्हणजे 2.5 एकरपर्यंत जर तुमचं त्या ठिकाणी तुमचं शेती असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 3 HPचं सोलर तुम्ही भेटू शकतोय. तर डिजिटल सातबारा चालतो का असा देखील एक कमेंट आलेली किंवा प्रश्न विचारला आहे. काही ठिकाणी डिजिटल सातबारा देखील चालतो, तलाट्याकडे जायची गरज नाही. तर काही ठिकाणी चालत देखील नाही, त्या त्या सिच्युएशननुसार किंवा त्या त्या एरियानुसार ते सिलेक्शन वगैरे होत चालतं. तर 400 पाईपवर पाणी घेऊन जाऊ शकते का? जर तुमचं 5 HPचं असेल, 7.5 HPचं असेल तर त्या ठिकाणी जाऊ पण शकतं, परंतु काय जेवढं जास्त डिस्टन्स वाढेल तेवढं पाणी हे त्याप्रमाणे कमी देखील मारतं, त्यामुळे 400पर्यंत जाऊ शकतं, परंतु तेवढी स्पीड मारणार नाही. मोबाईलद्वारे पंप कसा चालवायचा आणि कोणत्या ॲप्लिकेशनवरून चालवायचा ते दाखवा. मोबाईलवरून पण तुम्ही ते पंप चालवू शकता, चालू बंद करू शकता, त्याची सिच्युएशन बघू शकता, चालू आहे का नाही, बंद आहे का नाही. परंतु ज्या कंपनीचं तुम्ही सोलर केलं आहे, ज्यावेळेस तुमचं त्या इन्स्टॉलेशनला लोक येतील त्यांच्याकडून तुम्हाला ते चालू करून घ्यायचं आहे, ते ॲप्लिकेशन वगैरे तुम्हाला सांगतील. आता वेगवेगळ्या कंपनीनुसार वेगवेगळे ॲप्लिकेशन असतात, त्यानुसार तुम्हाला बारकोड स्कॅन करायचा असतो आणि स्कॅन केल्यानंतर तुम्ही ते ऑपरेटिंग देखील मोबाईलद्वारे करू शकता, त्यामध्ये सिम कार्ड देखील असतं. मी वेंडर सिलेक्शन करून 8 दिवस झाले तर मग कधी बसेल पंप? वेंडर सिलेक्शन करून 8 दिवस झाला असेल तर तुम्हाला तिथून आता एक सर्वे होतो, सर्वे झाल्यानंतर तुम्हाला ते कंपनीचा एक सर्वे होतो आणि त्यानंतर तुमचं इन्स्टॉलेशन वगैरे होतं, तर टाईम देखील लागू शकतो. मागील त्याला सोलरमध्ये मी 7.5 HPसाठी वेंडरमध्ये जैन शक्ती कंपनी दाखवत नाही, ह्या कंपन्या यामध्ये ॲड कधी होणार, अशी देखील येथे एक कमेंट आलेली आहे की मागेल त्याला सौर कृषी पंपमध्ये जैन, परत शक्ती, टाटा अशा भरपूर नामांकित कंपन्या होत्या, परंतु ते आलेल्या नाही. जर तुम्हाला आता नवीन कंपन्या आल्या, 14 कंपन्या आल्या, त्यातील तुम्ही एक निवडू शकता. कारण आता ह्या कंपन्या कधी येतील काही सांगता येत नाही, तसंच काही अपडेट आणखीन देखील शासनानं काढलेलं नाही, म्हणून तुम्हाला सध्या जर ज्या कंपन्या आहेत त्यावरच तुम्हाला पेमेंट करणं आहे. 4 महिने झाले पेमेंट करून कधी भेटेल, तर वेबसाईट सध्या तर मेंटेनन्सचं काम निघलेलं आहे, चालू होईल, चालू झाल्यानंतर तुमचं देखील त्या ठिकाणी भेटेल. आमचे सोलर पंपची एक प्लेट ऊसतोडीतील मुलांनी तोडली आहे, तर ती कंपनीकडून भरून मिळेल का शक्ती पंप? मिळू शकते सर, तुम्ही क्लेम करा त्या ठिकाणी, क्लेम केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ती प्लेट देखील दुसरी बदलून देऊ शकते. फक्त तुम्ही क्लेम कसा करताय हे तुमच्यावर डिपेंड आहे. माझा अर्ज रिजेक्ट झाला आहे, पैसे रिफंड मिळण्यासाठी कोणता ईमेल तक्रार करावी लागेल? ईमेल तक्रार करून जर तुमचं भेटत नसेल तर तुम्ही एकदा महावितरणच्या ऑफिसला भेट द्या, तिथं लेखी स्वरूपात अर्ज द्या, त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी ते योग्य ते मार्गदर्शन करतील. पैसे भरायचे आहेत, साईट चालत नाही, मेंटेनन्ससाठी साईट निघलेली त्यामुळे देखील चालत नाही, त्यामुळे थोडा दम काढा किंवा थोडा थांबा, पेमेंट करू नका, कारण फ्रॉड वेबसाईटवरती तर करूच नका, थोडं थांबा, मेंटेनन्सचं काम झालं, जसे काही साईट चालू होईल तसं आपण या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करूयात. पेमेंट करून पण सोलर येत नाहीत, लवकर येत नाही आहे. भरपूर ठिकाणी काय व्हायला लागले, पेमेंट करून देखील आता मेंटेनन्सला साईट निघली, काही ठिकाणी स्टॉक नसतो, काही ठिकाणी वेंडर सिलेक्शन करून देखील सर्वेला येत नाहीत, असं भरपूर ठिकाणी चालू आहे. पण त्याला आपण काय करू शकतो, आता आपल्यापर्यंत जी माहिती योग्य येते ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा तर प्रयत्न आम्ही करत असतो. जसं काही तुम्हाला येईल लवकर लवकर नवीन काय अपडेट ते तर आपण कळवण्याचा प्रयत्नच करूयात. परंतु आता पेमेंट करून देखील शेतकऱ्यांचे सोलर येत नाही, सीझन झाल्यानंतर उन्हाळ्यात सोलर येतं का काय काय माहिती, आता उन्हाळ्यात विहिरीला पाणी नसायचं सोलर यायचं, असं भरपूर ठिकाणी होऊ शकणार आहे. त्यामुळे जर आलं तर सोलर टिकायचं आहे, ते आपल्याला लागणारच आहे, ते जसं येईल तसं येऊ द्या, कारण आलेलं तर आपल्याला चांगलंच आहे. असं जर तुम्हाला काही कमेंट असतील किंवा तुम्हाला जर प्रश्न पडले असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याविषयी आपण सोडवण्याचा प्रयत्न देखील करूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.